कामं झाडं असतात ती दाखव.
हळदीचं थांब.
हा.
हा, तुळस.
तुळस दाखव, तुळस दाखव.
हा, तुळस ही बघ तुळस.
हा हा.
हा, आगाडो.
आघाडा मंडळी, आमच्या तर देवी आणण्यासाठी आम्ही जातो. हा बघा, सगळं रेडी झालेला असा. आता बाकीची घरातली जी बायका असतात त्यांची आम्ही वाट बघतो, त्यांच्याने हाक. एवढे जण देवी हाडूक चालली आपापल्या घरात सून.
राव सांगतोय, देवी आम्ही आणून ठेवली इथं जाग्यावर.
हा हा
हा, आता मुठूत गंगेतून पाणी आणून मुठूत ठेवला.
हा. हे बघा म्हणले ना, आता देवी घेतली, तोंडात पाणी ठेवल्याने आता न बोलता देवी नेऊन गणपतीच्या बाजूला ठेवणार. एका देवीकडे गाराणा झाला, आता आम्ही दुसऱ्या देवीकडे जातो सगळे. हे बघा, हौसो घेऊन इली. चला मंडळीनू, आम्ही आता चाललो गौरी विसर्जन करू नदीवर. हे बघा, सगळे जमलेले आहोत भाकरी खाऊन. चला चला चला, भाकरी जमली बघा कितकी. मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. निरफणसाची भजी, निरफणसाची भजी घ्या, पाहिजे तेवढी दोन तीन घ्या. नमस्कार मंडळी, मी Sandip Gawade, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असता. आज असा गणपतीचा सातवा दिवस, तर पहिल्या सहा दिवसाचे वेगवेगळे व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर टाकलेले असाय, तर ते तुम्ही जाऊन नक्की बघा. आवडले तर लाईक आणि शेअर करा. तर आजचा व्हिडिओ पण नक्की बघा आणि आवडलं तर लाईक आणि शेअर करा. आणि आज असं आमच्याकडे गौरी गौरी पूजन आणि तळ कोकणात वेगवेगळ्या पद्धतीने गौरी पूजन केलं जातं. तर आमच्याकडची पद्धत तुमका मी आज दाखवतो, तर व्हिडिओ नक्की बघा आणि नवीन असं चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज बघूया कितके जण काम करतात वायफायवर, वर्क फ्रॉम होम. अरे बापरे, मोठो माणूस येलो मरे आज वर्क फ्रॉम होम करू. हो, डायरेक्ट धाकोऱ्यातून वर्क फ्रॉम होम करू गेलो होता. हे तर रेग्युलर कस्टमर एक आज आता चालता
नाही, नेट गेला.
नेट गेला तडे मला वरत जोरात.
संदीप गायला धाकराचं वर्क
<laughs> हे बघा मंडळींनो, देवीसोबत एवढी झाडं असतात ती मी तुमका आता दाखवते काय काय असतात ती. कुठली कामं झाडं असतात ती दाखव.
हा, हळदीचो थांब.
हां,
हा, तुळस.
तुळस दाखव, तुळस दाखव.
हा, तुळस ही बघ तुळस.
हां हां,
हा, आगाडो.
आगाडो,
हा, हा, भाजयेचा मूळ.
भाजयेचा मूळ, हां,
हा, या बघ. हा, हा, परत मेको.
मेको आणि होय
हा, हे बघ जमलं. हं, अबोली.
अबोली,
हा, अं, मानग्याची पात.
वांग्याची पात, ओके,
हा, आणि हरिण.
आणि हरणं असतात.
हा,
ओके, इतके गोष्टी देवीसोबत असतात.
त्या आधी सोबत असत.
ओके ओके, चला तर चला. हे बघा मंडळींनो, देवीची तयारी जोरदार चालू असा.
ना
ही आता त्यांच्यानी रवळी घेतलेली आहे, रवळ्यात त्यांच्यानी ती सगळी झाडं ठेवली आणि ह्याच्यातनं ते येताना देवी घेऊन येतले नदीवरून आणि बाकी पाती वगैरे काय काय असतात घेऊन जातले.
रवळी घेतलेली हा. ह्यो काय केली आम्ही बरोबर दितात.
आणि बघा ही मांडावळ केलेली असा, ह्याच्यात देवी आणून आम्ही मग ह्याच्यात पुजतलो. मंडळींनो या बघा आता ह्याच्यात आम्ही काय काय ठेवलं तर तुमका दाखवते.
पडली ठेवली.
एक पडली घेतली, तांदूळ टाकले, पानाचं विडो, एक रुपयो,
हा, तांदूळ टाकले. हा, पानाचा विडो, एक पैसो, एक रुपयो आणि ही देवी,
आणि हे देवीची जी मगाशी तुमका झाडं दाखवले ती, आणि ह्या काय तांब्यात पाणी, हां पैसो, ओके ओके, ही घेऊन आम्ही कापड त्याच्यात देवी आम्ही बसवतलो.
ती देवी आणि ता तांब्यो, तांब्यात पैसो आणि ही वरती दाखणी आणि वरती कापड. हा,
देवी म्हणजे आम्ही काय बसवतलो नक्की?
आम्ही देवी हाडून इथे बसवतो. हा
हां हां, तर पाणी आम्ही ह्याच्यातनं घेऊन येतलो त्या नदीवरचा, आणि त्या ती आम्ही देवी म्हणतो.
हा
आमच्याकडे मूर्ती वगैरे नसतात. ओके, हे बघा मंडळी, आमचा तर देवी आणण्यासाठी आम्ही जातो.
आगारामध्ये सगळी माहिती
हा हे बघा सगळं रेडी झालेला असा.
सगळा घेतला ते दिलेलं सांगा तुका तू काय काय लागतं ते सांगा.
आता बाकीची घरातली जी बायका असतात त्यांची आम्ही वाट बघतो, त्यांच्यानी हाक मारली का आम्ही मग जातो. हे बघा हे घेऊन जातो.
आता आम्ही नदीवर देवी हाडूक जातो.
हां चला, नदीवर चाललो देवी आणायला आपण.
चला, नदीवर चाललो.
एवढे जण देवी आणू चालली आपापल्या घरात सून. चला पटापट. अरे देवी आणू गेल्यात का आपल्या देवी बरोबर इल्यात? हे बघा हे ऑलरेडी इल्लेले असतात कोण कोण खालच्या वाटातले देवी वराक. सावकाश उतरा, गुन्हे लागतले पायाक.
हे बघा असे देवी आणले ते पडले ठेवलेले असतात सर. हे बघा ते खालच्या वाडीतल्यानी देवी हाडे पुजले असत. घेतलं गे देवी आणल्या. हे बघा असं पाणी घेतात नदीचा आणि ते आम्ही देवी म्हणून समजतो. आणि इकडे इकडे चालू असा, इकडे पण पुजले आहोत वरच्या वाडीतल्यानी. हे बघा देवी घेऊन चालते. हे आमचे बालवाडीतले बाई <laughs> सगळ्यांचे.
काळोबा इडो थंय.
हा काळाबाग बामणा एक ठेवलो, आता काळाबाग इटो ठेवतात. हा हा लवकर काळाबाग गारणा घालता.
माझ्या बाबा चुकलेला मागलेला ते गुंतलेला असा पानाचा इडो काय पोरगे आपल्या हाती पायावली सामावते आपली देवी गणपती बरे जावची आणि बरे माझ्या बाबा मंडळ माझ्या बाबा काळ्या माझ्या बाबा चुकलेला.
ही बघा ही आमची नदी असा, या पूल असा खेरवाडी नदी. पहिली छोटी होती, आता होर येऊन येऊन खणान खणान साईडीक मोठी झाली आहे.
तेच म्हटलं आरुष
हे बघा आता गौरी घेतात म्हणजे पाणी घेतात नदीचा, त्याचा आम्ही घरी नेऊन पूजन करतो गौरी म्हणून.
जिजीन काहीतरी निरोप दिला, आम्ही जातो ना काय काय काकी खालतली असं काहीतरी बोललो तो माका काय धड ऐका ना हा म्हणान जागले गाडयेन गेलो.
तर आमच्या आमच्याकडे गौरीची अशी मूर्ती वगैरे नसता, एक फोटो असता. के गुन्हे घेतात काय गे? कितके? सात गुणे.
चार चार
ते प्रत्येकाच्या तांब्यात सात गुणे. ओके ओके, सध्या जागा नाही ना तर मी येतो होतोय.
मजा पुढे
हे बघा मंडळीनू प्रत्येक
आता आम्ही सात वर्ष
ए ह्या आरुषाच्या अंगात मस्ती आहे पहिले.
हा सात हा हा ओके ओके सात पोशे तांब्यात पाणी भरतो दा सगळं सात सात, तेवी पण सातव्या दिवशी.
मारतोय कोण तिकडे समजत नाही.
देवी आम्ही हाडून ठेवली इथं जाग्यावर.
हा हा
काय आता मुठूत गंगेतून पाणी आणून मुठूत ठेवला पडलेमध्ये का आणि देवी का आता आम्ही नैवेद्य ठेवलो आणि पूजा केली.
हा हा देवी नैवेद्य ठेवलो. आपल्याकडे गोडो नैवेद्य ना, आपल्याकडे गो.
हा गोड नैवेद्य, गोड आणि खोबरा, गुळ खोबरा, गुळ खोबरा.
हा ओके
आणि आता पूजन करून आम्ही इथं जाग्यावर पूजन करून आम्ही आता घरी नेणार.
हा हा ओके
द्यावा काळ्या द्या माझ्या
गारणा घालतो ना देवी.
काही चूक अपराध झाली असेल तरी ती माफी कर. पोरग्यांका आपली सुख समाधी दिले माझ्या बाबा. व्यवस्थित आपला कोई शिक्षणाक असत कोई नोकरेक असत तिसर आपला बरा कर त्यांचा काय. आणि काही जरी केलं तुला आपल्या पाया त्याला काही जरी चूक त्याचं पाणी घेतलो, तोंडात भरतलो आणि घराकडे जातलो.
हा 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 तो सर काय बोला गव्हाचा नाही.
देवी घेऊन आता आम्ही घरी चाललो.
ओके ओके. आता मंडळी बघा, नदीतलं पाणी तोंडात ठेवणार आणि मग घराकडे देवी नेईपर्यंत काय बोला गव्हाचं नाही, ज्यांनी हातात देवी घेतली त्या का.
तुका तिसर सांगते मी, सांगते तिसर. हा तिसर आता सांगते तुका
हे बघा मंडळी, आता देवी घेतली, तोंडात पाणी ठेवल्याने आता न बोलता देवी नेऊन गणपतीच्या बाजूला ठेवणार.
तुझी तिका लागते.
हे बघा, कितक्या जरी प्रयत्न केला तरी ही बोलायची नाही. हे बाई तो व्यायाम झालो बरोबर आज. देवी इली, देवी आणली आणि घराकडे. हे बघा, देवीची वाट बघतो, साडी घालूक नाही गे.
ठीक आहे.
देवीचं आगमन, देवी घरात दिली, लाडू वाटता. हे बघा देवी विराजमान. आज आमचे होचे हौसे पण असतात. तर मंडळीनू, आम्ही आता इलू देवीच्या घराण्यात. आमच्याकडे सगळ्यांकडे देवी नसतात, जी जुनी घरं जुनी घरं असतात त्यांच्याकडे देवी असतात. तर त्यांच्याकडे आम्ही आता दुपारी गाराणी घालतो आणि मग आपापल्या घराकडे जेवणात जातो. चला तर मग तुमका दाखवतो. एका एका घराकडे गाराणा झाला, लाईट गेल्यामुळे काय दिसणार नाही. देवी पूजन केल्याने गणपती सॉरी. आणि
कुठे?
चला मंडळीनू, एका देवीकडे गाराणा झाला, आता आम्ही दुसऱ्या देवीकडे जातो सगळे. बघा गाराणा जमले इतके जण. काढलो काढलो दिसलं
या या
बसत चालू होतो.
बाय गौरी म्हणजे बाई, आज तू आदिशक्ती आदिमाया, आज तुझा पूजन या कुटुंबान केला हा. ही सगळी लेकरा तुझीच आहोत. भविष्य भरले प्रत्येकाचे, गणपतीचे भरले, तुझे भरले, देवीचे भरले. काही जरी बाई त्यांच्याकडे <clears throat> त्रास असलो तरी तो तुझ्या पायापुढे घाल, त्यांका सुखी राखान रक्षण कर आणि अशी तुझी सेवा चाकरी करून बाये माझे बाहेर बुतुरले प्या पोटासाठी शे हसत कामाधंद्याक त्यांका शेर सव्वा शेर देऊन चांगले तऱ्हे त्यांचा संगोपन करून गाडी घोड्याकडे सांभाळून बाई माझी अशी सेवा चाकरी तुझी तुझी सेवा केली आणि ती पावन करून घे. भविष्य भरले ते पावन करून घे आणि बरा कर घे म्हणजे बाई या कुटुंब तुझा असा
चला आम्ही आता येलो नानू गावडे आजोबा यांच्याकडे तांदूळ दिया. लाईट नाही असा त्याच्यामुळे वांदे झालेले आहोत.
हो.
हे बघा यांचे हौशे आणि देवी गणपती बाप्पा विथ देवी.
भविष्य भरलेले आहेत हे पावन करून दे. तुझा पूजन केलं आता पावन करून दे. काय चुकला बिकला तर माफ कर बाई माझी आवशी बाहेर भुतूर लेकरा बाळा असत त्यांका सुखी राख. ह्या कुटुंब सगळा एकाचाच असा बाई माझी आवशी.
चला आता शेवटचा चौथा घर देवीचा,
राधाच्या जिरा बरोबर राधाच्या जिरावर तो इलो.
रमेश गावडे यांचं घर. तांदूळ घ्या तांदूळ, सगळीकडे काळोख आहे. चला मंडळीनू, गारणे वगैरे झाली असत. आता आम्ही जातो घराकडे, नैवेद्य वगैरे गणपती दाखवायचे लोक जैतू. हा बघा तिकडे फोटो काढतो आणि खटाखटा धावता आता. बघा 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 बघा, हे बघा भाचे इले आहोत धाकोऱ्यासून भाचे प्रमोद मुळीक आणि प्रशांत मुळीक.
होय.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, जय महाकाल.
जय महाकाल.
अरे नैवेद्य दाखवता, लेट झालो हा, लाईट नाही असा.
लाईट नाही, लाईट नाही.
तर मंडळीनू आज असा खिरीचो नैवेद्य देवीसाठी आणि गणपतीसाठी स्पेशल.
असा फोटो मार.
हो बघा.
माझा प्राचीन फोटो.
हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम, नुरवी पुरवी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर, उटी शेंदुराची, उटी शेंदुराची, कंठी झळके मा, कंठी झळके मा, मुक्ता फळाची, जय देव जय. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. आरती झालेली असा. आज कमी माणसं होते आरती, भाचे होते आज.
माका डायरेक्ट बदलू लागतो.
वाटलं मी वाजवतोय.
अण्णाक सांग, अण्णा वाजाय. चला, नैवेद्याक पाणी सोडलेला असा.
तर मामा, तुमचीच लाईट गेली की सगळी गेली?
सगळी सगळी गेली.
म्हणजे एवढी वेळ लाईट जाता? बरोबर आहे. हे बघ.
आज बघा जेवणा कितकी माणसं. आज वाढपी आमचो ह्यो असा. एवढे पेटी वाजयता, भातो जेयता.
आमका वाडत कोण नाही.
जो कोण नाही, सगळी बाल माणसं गेली भविष्य घेऊन. ही बायल माणसं जेयत.
अजून ओळखी.
हे बघा, हौसो घेऊन इली.
म्हणून खाऊ दे सगळ्यांना.
हा काढया मग येता या मग.
हे
आता काय जाता? आम्ही गेलो हे का मग गारण्याक गेलो ना, फोटो काढू का ना.
आमचा घराणा आ- आधीच घातला ना यंदा.
हे बघा, तुळशीकडे ठेवतो.
लवकर या.
ए,
हे लावतो.
आता काढूया तुमचा फोटो.
आम्ही आपलं सगळ्यांचे तुमच्याकडे गणपतीकडे देऊन इलो ना, आम्ही आपलं देवीकडे देवा दिलो आणि मग अशी
नाही, ह्या बी ह्या बी आणि बुतूक दोनदा पाय पडलो.
दोन दोन चारदा पडले तरी काय कमी आहे गोवा.
पहिले
अरे बापरे माझ्या श्या, आता नको तू दमाक धरलेला.
गुगल.
ही बघा इतके जण असं औषध गेली. चला
हो होतो घेतलं.
चला मंडळीनू, आम्ही आता चाललो गौरी विसर्जन करू नदीवर. आम्ही बघूया आता विसर्जन कसे करतात ते.
हो, आम्ही आता चिरून भाजी केली.
भाजी भाकरी गेली. ही कोणाक गो?
भाकरी पिसर भाजी भाकरी.
देवीक भाजी भाकरी. आमच्याकडे गोडो नैवेद्य व्हेज.
हा हो का?
चला गौरी माते की.
अशी सरळ.
पुढे कर, पुढे देवीचा ह्या पुढे कर, फिरवून देते का हातात. हे का टी एन गावड्या होत. हे जानवाले सगळे. हे बघा देवी विसर्जन करताना वाजव गेले. ही आमची नदी, तर नदीवर सगळे देवी आणल्यानी विसर्जन करू.
मित्रांनो, तुमका माहिती आहे आमच्या ग- गौरी विसर्जन चालू आहे.
हा
होय, आंबे खाऊक भेटलेले.
खडे कोणी आणले, कोणी आणले?
होय. मे मध्ये रे, मे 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 मध्ये मे.
कामे मध्ये नाही रामबे
गो ह्या असताना साथ घातली तो.
वाजा रे. हे बघा सकाळी जिथून गौरी आणले होते तिथे परत आणून विसर्जन करतात.
आता मग काय बिटू
देऊ नको आता, देऊ नको.
कट झाला तो कट.
पाणी आधी सोडून
बघा, जी गौरी आपण घेतलेली म्हणजे गंगा घेतलेली पाणी, तर आता परत विसर्जन करतो.
ए संदीप पेटाय.
म्हणजे गौरी विसर्जन. चला, देवी विसर्जन झाली. आता
काय कुठून भेटलं तुला?
मी चाललो घरात.
होय गो ताई, माका आठवण इली.
हे बघा,
बघ सगळी नुसती घाय बाय, काय सांगा नको.
चला चला चला, पाया पडा रे आणि चला.
अगो मी आता आठवण नाही त्याची.
भाकरी ठेवून देवी ठेवली आणि आम्ही आता चालू घराक. पाणी नदीत सोडला परत गंगा. हे बघा मंडळी, सात दिवसाचे गणपती विसर्जन. अरे हा, चला चला सर. हे बघा, देवी विसर्जन करून इलो आम्ही. जाणती येता गावकरीन खालते होता. चला चला, फायनली गौरी विसर्जन पूजन करून विसर्जन केलेली असा. हे बघा, भाकरी खावच्यासाठी जमलेले असत. हे बघा, भाकरी खाऊक जमलेले असत. हो आळस करता, हो भजना घेतलं वाटता नाही वाटता. उमेश गावडे, आबा गावडे, त्यांचं घर यश असं. हे बघा, भाकरी खाऊक जमली, भाकरी खाऊ.
चमच्यांची घे.
बाबूला स्पेशल भाजी, आपल्या स्पेशल भाजी.
बाबल्याची वेगळी चमच्यान वाटतात मला भाजी. बाबलो
ए माझी पण घे. हा, आपण कट करूया, टेन्शन घेऊ नको.
बघा.
हा, दोन दोन खाशीत. चला चला चला, भाकरी जमली बघा कितकी.
दिलाची डिश
अरे उचल गपचूप. वरती करा, वरती जरा
पाया पडत
माका दी.
काय काय.
झाली झाली, भेटली भेटली.
वा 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 वा, तांदळाची भाकरी.
झालं चालू कर.
हे वरती बघा रे.
ही बघा भाजी आणि भाकरी इतकी जमा झाली, एवढी झाली.
आणि खुशी.
नंदाचारीने कौतुक केले, नंदाचारीने कौतुक केले. मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. जाऊ मी कधी जाऊ मी, कधी जाऊ मी, कधी जाऊ मी. निरफणसाची भजी, निरफणसाची भजी घ्या, पाहिजे तेवढी दोन तीन घ्या.
नाही, पहिले बघतो ना मग सांगतो, हे घे.
अरे भाजी कळायची का रे?
हा, लय बडा.
इवले रोप लावियले द्वारी, इवले रोप लावियले द्वारी, त्याच वेणू गेला गगनावरी, त्याच वेणू गेला गगनावरी, त्याच वेणू गेला गगनावरी.
इवले रोप लाविले द्वारी, इवले रोप लाविले द्वारी, त्याच वेणू गेला गगनावरी, त्याच वेणू गेला गगनावरी, त्याच वेणू गेला गगनावरी.